त्याला भांबुर्डीचा पाला पाहिजे होता पोपटी करण्यासाठी आणि त्याला भेटलाय तो. काय चांगला आहे फ्लेवर वगैरे सांग.
चिकूचा.
मस्त आहे, फ्लेवर पण छान आलेला आहे बांबुर्डीचा.
हा, एक भांबुर्डीचा एक वेगळाच फ्लेवर येतोय,
ताट्याच्या त्यांचा ताट.
मस्त आहे, नाईस. नमस्कार मंडळी, मी अविनाश नंदकिशोर मयेकर पुन्हा एकदा आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. तर मंडळी, आम्ही गेलो होतो पळसदरीला व तेथून आम्ही भांबुर्डीचा पाला घेऊन आलो. ह्याच भांबुर्डीच्या पाल्यापासून आपण आज पोपटी बनवणार आहोत. तर पोपटी नॉर्मली मटक्यामध्ये बनते, पण आपल्याला इथे ते शक्य नाही, त्यामुळे आपण ती कुकरमध्ये बनवणार आहोत. हीच आमची कुकरमधली पोपटी कशी बनते हे तुम्हाला पाहायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व शेजारचा बेल आयकॉन दाबून ऑलवर क्लिक करा. आणि एक व्हिडिओला जर तुम्ही लाईक करत नसाल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, कारण तुम्ही जेवढे लाईक कराल तेवढ्या जास्त जणांपर्यंत व्हिडिओ पोहोचतो. आणि आता आपल्याला बाळू रेसिपी दाखवणार आहे, तर त्याने काय काय साहित्य घेतले ते तो सांगतोय.
चिकन, चिकन मसाला, आलं लसूण पेस्ट, मीठ, मसाला साधा घरगुती, हळद, अर्थात बांबुर्डीचा पाला,
हा, भांबुर्डीचा पाला, हा, पावट्याच्या शेंगा, अरे अंडी, ओके.
पावट्याच्या शेंगा आणि अंडी. लागली आम्हाला थंडी.
हे अंडी धुवून घे.
अरे अंडी पण धुवून घ्यायची
मग
आहे.
आणि हळद टाकली आपण आणि मीठ टाकलेलं आहे, चवीपुरता मीठ टाकायचं. हा,
दहीचा.
आणि दबाक्कन दही टाकायचं.
आणि दही,
दबाक्कनाचा आवाज यायला पाहिजे, दबाक कालवायचं, काच काच.
हा, थोडंसं लिंबू आंबटपणासाठी दही पण आहे. आणि ढीगभर अंडी घेतलेली आहेत.
आमच्याकडे चिकन
बोला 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 बोला,
अंडी जास्त झालेला आहे आमच्याकडे ना, चिकन कमी झालेलं आहे.
कारण आमच्याकडे अंडी जास्त लोकांना आवडतात, त्यामुळे अंडी जास्त टाकली आहेत आम्ही.
आवडतात. हा
आणि मस्तपैकी असं मिक्स करून घेतलंय.
त्याला
हे थोडा वेळ आम्ही आता अर्धा तास मॅरिनेट करत ठेवणार आहोत.
ओके,
आणि बांबुर्डीची पानं आम्ही आणलेत. बाळू म्हणतोय कमी आहेत ती, पण ओके, मुंबईला जास्त भेटत नाही म्हणतोय तो.
कारण मुंबईला जास्त भेटत नाही पानं, मुश्किलीने शोधून आणलेली आहे आम्ही कुठून तरी.
मुश्किलीने हे पानं आम्ही कुठून शोधून आणलेले ते पण सांग जरा.
तेच तिथे गटाराच्या बाजूला,
अरे त्याच्या
लिंबू.
बटराच्या बाजूला
गटाराच्या बाजूला पाण्याच्या ठिकाणी होती, एका ठिकाणी
हे बाळू, लिंबू दे.
खोपोली, खोपोलीतून आणलेली आहेत.
पाण्याच्या ठिकाणी होती, खोपोलीतून आणली.
खोपोली नाही, सॉरी, पळसदरी.
पळसदरीच्या इथे पानं आम्हाला भेटली.
पळसदरीला पानं भेटली आम्हाला ही, तिथून आम्ही काढून आणलेली आहे.
कोण जरा बाजू.
पहिल्यांदा हे बांबुर्डीचा पाला असा लावून घेतलाय कुकरमध्ये.
हात धू.
प्रथम नाही, सर्वप्रथम झालं, सॉरी. आता सेकंड नंबरला हे पावट्याच्या शेंगा,
पावट्याच्या शेंगा, असं मस्त पसरून घ्यायचे.
हो, एकदम प्रोफेशनल बाळू शिकून आलेला आहे चिपळूणवरून पोपटी.
प्रोफेशनल. चिपळूणला माझी
प्रोफेशनल नसेल तर कमेंट करून सांगा काय चुकतंय बाळूचं का व्यवस्थित आहे सगळं.
तुमच्या आहे.
हा, आणि त्याच्यानंतर
थोड्या
बस बस.
आता
प्रमाणात असल्यामुळे आम्ही थोडं थोडंच लावतो इथे.
हा याच्यानंतर आपण आता काय टाकणार आहोत, चिकन की अंडी.
चिकन चिकन.
याच्यानंतर चिकनचे थर, चिकनचा एक थर देणार आहोत आपण. हात थोडे थरथरत आहेत त्याचे.
कॅमेरा समोर आला की माझे हात थरथरतात.
पहिलीच रेसिपी कॅमेरा समोर दाखवतोय ना तो, त्याच्यामुळे.
हा, पहिलाच पिक्चर आहे माझा.
पहिला पिक्चर
सगळी लाव, सगळी लाव आता.
100 करोड व्ह्यूज भेटले पाहिजे.
चिकन एकदाच लाव बाळू.
100 करोड व्ह्यूज.
एकदाच नको.
पुन्हा भांबुर्डी चा पाला.
नको.
तर ही पोपटी तू कुठे शिकलास?
हा, युट्यूबवर नको.
पोपटी कुठे शिकलास? युट्यूबवर शिकलेला आहे. याच्या अगोदर बनवली होती का?
हा, याच्यावर एकदा बनवली होती, पण आपल्याकडे बांबुर्डीचा पाला नव्हता तेव्हा.
मग काय टाकलं होतं?
तेव्हा काय काहीच नाही टाकलेलं आपण.
मग पोपटी कशी बनली?
हा, बांबुडीच्या पाल्याशिवाय पण होते ना.
पाला कुठचा पाला नाही टाकला होता?
नाही, पेरूचा पाला इथे मुंबईला कुठे भेटणार पेरूचा पाला?
पेरूचा पाला टाकतात असं मी ऐकलं होतं. हा, पेरूचा पाला पण टाकतात ना?
पेरूचा पाला टाकतात, पण एकदा टाकलं होतं काय एवढा फ्लेवर नाही लागला, त्याच्यामुळे आपण पेरूचा पाला नाही टाकला, अशीच बनवली होती.
आता अंडीला
ओके, आता आपण अंडी लावणार आहोत.
ओके. आणि आता आपण अंडी लावून घेतोय. सगळी लावायचीत का?
होय, सगळी ना,
ओके ओके, सगळी नाही.
सगळी ना,
अजून एक थर लागेल वरचा.
हो, अजून एक थर, म्हणजे बिर्याणी सारखं थर लावतात त्याचे.
या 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 या, बिर्याणी बिर्याणी.
ओके ओके. मोस्टली ही मडक्यामध्ये बनवतात,
पण आम्ही दिमाग चालवून कुकरमध्ये बनवतो.
पण आम्ही ते आग लावू शकत नाही बिल्डिंग मध्ये, त्याच्यामुळे कुकरमध्ये बनवतोय.
पुन्हा एकदा पावट्याचा थर आले. पावटे काय आता.
सगळेच लावा.
आणि पुन्हा एकदा पावट्याचा थर लावून घेतोय अंड्यांवरती. आणि पुन्हा एकदा चिकनचा थर.
पुन्हा एकदा चिकन.
चिकटो बिकटो टाक सगळं. पुन्हा एकदा अंडी आणि पुन्हा एकदा भांबुर्डीचा पाला.
पॉपअप
आणि आता व्यवस्थित कुकर बंद करून घ्यायचा. पाणी बिणी काय नाही टाकायचं.
ना,
ओ रेसिपीवाले जरा इथे येऊन सांगा, पाणी बिणी काय टाकायचं नाही का?
पाणी बिणी नाही टाकायचं.
मग ते कसं शिजणार कसं पाण्याशिवाय?
आता चिकनचंच पाणी सुटतं ना, त्याच्यावरच ते शिजणार.
ओ ओ my God, असं पण आहे.
हा आणि अमेझिंग टेस्ट देणार आपल्याला, त्याच्यातच शिजणार आणि Amazing taste देऊन जाणार आपल्याला.
अंडी बिंडी त्याच्यातच शिजतात. Okay okay. Oh nice nice. आपके कॉन्फिडेंस की दाद देता हूं मैं.
चांगलं झालं तर दात पाडू नका म्हणजे झालं तिथे.
<laughs> मी गॅस पेटवली आणि गॅसवर चढवला कुकर.
कुकर
मंडळी, तेच शाळेतून आलाय पोपटी खाण्यासाठी खास.
लवकर
लवकर लवकर आलाय तो.
आलास तू?
नक्की ना?
आज काय शिकवलं?
तीन झाले काय बारीक करून काय सगळं टाकू का?
वंदे मातरम.
अजून किती लागणार?
काय आहे ते? फणस? फणस आहे. अच्छा, तुला आवडतो? Okay okay. तर आता किती शिट्ट्या आपण काढलेल्या आहेत?
10 ते 12 शिट्ट्या काढलेल्या आहेत आपण. आणि आता आपण बोलतोय
हा, आणि आता रेडी आहे. खोल बघूया. आ हा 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 हा, वास तर येतोय.
फायनली आपली पोटी.
दुसरा गोनपाट घे नाही हो बघ, दुसरा टावेल घे.
ऐ
तो मार असा उपडी मार तसा काय.
आणि पाहू शकता पोपटे.
That's the truth.
Wow. घे. काय चांगलं आहे फ्लेवर वगैरे सांग.
मस्त आहे, फ्लेवर पण छान आलेला आहे बाबुर्डीचा, एकदम छान बनलेला आहे, मजा आली.
हा हा, काय ठीक आहे.
भांबुर्ड्या सकट काढून बस. त्यांची अंडी किती? दोन. किती?
चार करतात पप्पा.
आणि आता मी तुम्हाला बांबुर्डीचा पाला काढून ठेवतो साईडला. एक बांबुर्डीचा एक वेगळाच फ्लेवर येतोय,
जाऊ दादा, ताटं द्या. ताटाच्या ताटाच्या दादा त्यांचं ताट.
मस्त आहे, नाईस.
की
गरम आहे. मम्मी शेंगा घेतला ना मोठ्या मम्मी. हॅलो, कसं आहे? छान आहे. आता शेंगा बघूयात घेऊन.
घेत ना
शेंगा मस्त शिजल्यात, एक नंबर, मजा आली. तुला टाकू?
तुला अंडा धर.
तू अंडा खाणार मग?
आहे थांब,
खा खा.
गरम आले.
तुला अंडा सोलतच ना जाऊन पटकन झाला. माका पण द्या जरा.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा, व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका भन्नाट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.